नमस्कार मित्रांनो, तर आमच्या या मिनी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत तळेगाव दाभाडे येथील उमाबाई दाभाडे उद्यान, अर्थातच फुलराणी उद्यान. या ठिकाणी छोट्या मुलांसाठी मिनी ट्रेनची सोय केली असून ती मिनी ट्रेन आम्ही आज पाहण्यासाठी तसेच तेथील उद्यान पाहण्यासाठी आम्ही आज निघालो आहोत. तर चला मग मित्रांनो, आम्ही वडगावहून तळेगाव या ठिकाणी निघालो आहोत. रस्त्याच्यामध्ये अशा प्रकारची छान छान झाडं झुडपं तसेच छान छान बंगले, नर्सऱ्या वगैरे आहेत. तसेच आता पावसाचं वातावरण झालं आहे. तर आम्ही आता मित्रांनो निघालो आहोत तळेगावचं फुलराणी उद्यान पाहायला. या उद्यानात मिनी ट्रेनची व्यवस्था केली असल्याने तसेच लहान मुलांना या ठिकाणी खेळण्याची व्यवस्था चांगली असल्याने आम्ही निघालो तिकडे. तर आम्ही थोडं आता पेट्रोल भरण्यासाठी थांबलो आहोत. यानंतर आम्ही थेट फुलराणी उद्यानाकडे निघणार आहोत. तसेच मध्ये आपल्याला अशा भिंतीवरतीची चित्र पाहायला मिळणार आहेत. आणि यानंतर आम्ही निघणार आहोत थेट तळेगावच्या फुलराणी उद्यानाकडे. तर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तसेच या ठिकाणाहून काही मिनिटाच्या अंतरावर फुलराणी उद्यान आहे. तर साईबाबा मंदिराच्या तिकडे न वळता सरळ पुढे जायचं आणि तर आता आम्ही आलो आहोत फुलराणी उद्यानात. तर या उद्यानाचे नाव आहे सरसेनापती उमाबाई दाभाडे उद्यान. तर या ठिकाणी आम्ही प्रभूतीला फिरण्यासाठी घेऊन आलो आहोत. तसेच तिचा छोटा भाऊ देखील या ठिकाणी आलेला आहे. तर या उद्यानात छोट्या मुलांसाठी खूप मौज मस्ती करण्यासाठी तसेच शोभेसाठी प्राकृतिक प्रकारचे फायबरचे हत्ती ठेवले आहेत. तसेच या ठिकाणी भरपूर झाडे असून छोटी छोटी फुलझाडे देखील भरपूर प्रमाणात आहेत. तर चला आपण उद्यानाची सफर करूया. तर या ठिकाणी छोटी छोटी फुलझाडं आहेत. तसेच या ठिकाणाहून थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला पाहायला मिळणार आहे मिनी ट्रेन, छोट्या मुलांची मिनी ट्रेन. तर ही ट्रेन संध्याकाळी 4 वाजण्याच्या सुमारास किंवा 4 वाजल्यापासून पुढे सुरू असते. तसेच या उद्यानात फलकावरती पक्ष्यांची माहिती देखील छान प्रकारची सांगण्यात आली आहे किंवा लावलेली आहे लिहून. तसंच या ठिकाणी प्रभुत्वीने मस्त मज्जा केली, मस्त उद्यानाचा आनंद घेतला तिने. या ठिकाणी मौज मस्ती करत होती ती.
तसेच या उद्यानामध्ये तळेगावचे फुलराणी या नावाने हे उद्यान देखील ओळखले जाते.
काय करते प्रभुत्वी?
तसेच ही ट्रेन सध्याला तर बंदच होती, तरी देखील या छोट्या छोट्या मुलांनी त्याचा मस्त आस्वाद घेतला बंद ट्रेनचाच.
कधी होणार आहे ट्रेन चालू? ड्रायव्हर ड्रायव्हर काका चालू कधी होणार आहे ट्रेन?
तर आमचा हा छोटासा ड्रायव्हर या ठिकाणी होता, तो देखील लॉलीपॉप खात खात त्या ट्रेनचा आस्वाद घेत होता.
ड्रायव्हर काका तर लॉलीपॉप खात्यात.
आणि या ठिकाणी काही छोटी छोटी मुलं छान अशा प्रकारचे क्रिकेट खेळत होती.
ड्रायव्हर काका
तर या ठिकाणी हे आहे मिनी ट्रेनचे इंजिन आणि तसेच समोर आहे हे छोटंसं फायबरचं हरिण.
ए विवान, हरिण बघ ना कुठे कुठे? दाखव बरं, दाखव बरं मला.
या ठिकाणी हरणाचा पुतळा म्हणूया आपण, ते देखील होता.
तुला माहित नाही काय आहे?
तर छोट्या छोट्या मुलांना त्याचं फार कुतूहल वाटत होतं.
हरिण आहे.
ती छोटी मुलं तिथं जायची, त्याला हात लावायची, त्यांना वाटायचं खरंच हरिण आहे काय.
चाव ना, शिंग मारे ना तुला.
मग या हरिण त्या छोट्या मुलांनी पाहिल्यानंतर उद्यानात आणखीन देखील काही पाहण्यासारखं आहे.
ए विवान,
तर आपण चला पुढे जाऊया आणि उद्यान कशा प्रकारचं आहे ते पाहूया. तर हा तसेच प्रभुत्वीने या ठिकाणी पावसाचा देखील छान प्रकारचा आनंद घेतला आणि ती या ठिकाणी आता लॉलीपॉप खात बसली आहे.
प्रभू इथं लॉलीपॉप
बंद ट्रेनमध्ये मस्त प्रकारे लॉलीपॉपची ती मजा घेत आहे. हाय प्रभुत्वी. तिच्यासोबत आमचा छोटा हा विवान देखील असतो, मध्ये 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 लुडबुड करत असतो. आणि मग आम्ही आता निघालो आहोत या मिनी ट्रेनच्या ट्रॅकने, म्हणजेच आम्ही उद्यानाची सफर करण्यासाठी या बंद इंजिनात बसून आम्ही जाणार आहोत. पण गाडी काही 4 वाजता चालू होती, पण आम्ही तिथं 4 ते 5:30पर्यंत होतो. पण या ठिकाणी काही तांत्रिक अडचणींमुळं ही गाडी त्या दिवशी काही चालू होऊ शकली नाही. तसेच आमची प्रभुत्वी तळेगावची फुलराणी या उद्यानातची काही थोडीशी माहिती व्हिडिओ देत होती. आणि नंतर मग आम्ही या ठिकाणी थोडीशी फोटोशूट केलं, थोडंसं ट्रेनचे देखील व्हिडिओ काढले आणि नंतर ना आम्ही आता निघणार आहोत झोपाळ्याकडे. तर ह्या ठिकाणी छोटी छोटी मुलं क्रिकेट खेळत होती आणि इथं तसं मस्त असं निसर्गाच्या सानिध्यात आल्यासारखं वाटतं. आणि या ठिकाणी बैठक व्यवस्था देखील चांगली आहे थोड्याशा प्रौढ माणसांसाठी किंवा तसेच हे ठिकाण मावळात असल्यामुळं या ठिकाणी पाऊस देखील भरपूर असतो. पाऊस भरपूर असल्यामुळे या ठिकाणी मस्त असे हिरवळ असते. तसेच या उद्यानात वाघाचा देखील पुतळा आहे, फायबरचा असा वाघाचा पुतळा आहे. तर प्रभुत्वी आणि विवान ते वाघासाकडं गेलेले आहेत आणि त्याला मला असं वाटतं आहे की त्याला thank you करणार आहेत.
छान वाटलं.
तसेच ती अख्ख्या उद्यानामध्ये लॉलीपॉप खात खात फिरत होती.
इकडे बघ.
आणि त्यानंतर आम्ही गेलो मग घसरगुंडी खेळण्यासाठी. घसरगुंडीच्या खाली अशी समुद्राची रेती टाकलेली आहे, त्यामुळे तिथं खूपच छान वाटतं आणि लहान मुलं देखील तिथं आनंदात खेळतात. त्यानंतर मग प्रभुत्वी झोपाळा खेळत होती, म्हणजेच झोका खेळत होती. तसेच झोका खेळल्यानंतर आम्ही काही थोड्याशा रील्स या ठिकाणी शूट केल्या आणि मस्त अशा प्रकारे प्रभुत्वी उद्यानात झोक्याचा आनंद घेत होती. तसेच त्यानंतर आम्ही जिराफ पाहण्यासाठी गेलो. या ठिकाणी जिराफाचा देखील पुतळा आहे. तर हे असे उंच मानेचं असं फायबरचं जिराफ या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालं. तर ते लहान मुलांसाठी छान कुतूहलाचा विषय होता. तर या ठिकाणी थोडा थोडा रिमझिम रिमझिम अशा प्रकारचा पाऊस चालू होता. तर प्रभुत्वी इथं असं हे खेळत होती. तसेच त्यांनी मस्त त्या मातीमध्ये माती अंगावर घेऊन सुद्धा त्या मातीचा मस्त असा मनसोक्त त्यांनी आनंद घेतला. तर लहान मुलांना या ठिकाणी मातीत खेळण्याचा सुद्धा काही वेगळाच आनंद होता. आणि प्रभुत्वीने या ठिकाणी एक छोटंसं असं गुफा टाईप मंदिर बनवलं होतं. तर त्यांच्या कला गुणांना किंवा कलाकसरतींना वाव देण्यासाठी सुद्धा या उद्यानात व्यवस्था केलेली आहे. मातीतून देखील मुलं छोट्या छोट्या गोष्टी बनवत असतात आणि त्याच प्रकारे या ठिकाणी आमच्या प्रभुत्वाने छोटंसं मंदिर बनवलं आहे गवत आणि मातीचा उपयोग करून. आमचा छोटा विवान मस्त मातीत पाय रोवून खेळत होता. अशा प्रकारे तळेगावचं उमाबाई दाभाडे उद्यान खूपच छान अशा प्रकारचं आहे छोट्या मुलांसाठी. तसेच प्रौढांना देखील या ठिकाणी येऊन बसण्याची व्यवस्था आहे. तसेच मस्त असं निसर्गाच्या सानिध्यात विरंगुळा केंद्र अशा प्रकारचं हे उद्यान आहे. आणि यानंतर असं मजेत या मुलांनी खेळून भरपूर दमून मस्त निसर्गाचा आनंद घेऊन असं मस्त एक छोटी टूर या उद्यानासाठी छोट्या मुलांना घेऊन करता येते. तर तळेगाव आणि आसपासच्या परिसरातून या ठिकाणी.